हवेली तालुक्यातील कदमवाकवस्ती येथील जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी स्थळाची पाहणी जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी आज सत्तावीस जूनला सकाळी केली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, अतिरिक्त कार्यकारी अधिकारी चंद्रकांत वाघमारे आणि बांधकाम विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंता रमेश पवार आदी मान्यवर उपस्थित होते. पुणे शहरातील मुक्काम आटोपल्यानंतर संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा ग्रामीण भागातील मुक्कामासाठी पहिल्यांदाच कदमवाकवस्ती येथील पालखी स्थळावर येणार आहे. त्यामुळे पालखी स्थळावर भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सुखसुविधा देण्याचे काम सुरू आहे. आता पालखी स्थळावर वीस कामगार काम करीत आहेत. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची तीनशे एकोणचाळीसवी पालखी सोहळा कदमवाकवस्ती येथे दोन जुलैला मुक्कामी येणार आहे. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी पालखी स्थळाची पाहणी केली.